कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. आणि हा सवाल तुमच्याही मनातला असेल की येत्या 72 तासात आमच्या जिल्ह्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी पाऊस. येत्या 72 तासांमध्ये आमच्या जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होऊ शकतो जोरदार ते अतिजोरदार पाऊस. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ आपण सर्वजण शेवटपर्यंत पाहत राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी खूप अचूक माहिती या ठिकाणी मिळू शकते. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की Mansoon 11 दिवस अगोदर आपल्या या पावन मायभूमीत या ठिकाणी प्रवेशित झाला. दरवर्षी Mansoon हा जवळपास 7 जूनला येत असतो. यंदाच्या वर्षी Mansoon कुठेतरी 26-27 तारखेच्या आसपासच पोहोचलाय आणि सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये Mansoon मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. याच्यामुळे खास करून कोकणातील जे जिल्हे आहेत, ज्यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथे पाऊस येत्या 72 तासामध्ये जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार होऊ शकतो. परंतु 72 तासानंतर पाऊस हा तळ कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी सोडला तर इतर ठिकाणी कमी होत जाणार आहे.
त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये खास करून घाटमाथ्याचा एरिया जिथे सातारा आहे, त्यासोबत पुणे जिल्हा आहे, नगरचा काही भाग आहे, नाशिकचा काही भाग आहे, खाली सोलापूरकडे गेले, त्यासोबतच आपण सांगली, कोल्हापूर हा जो एरिया बघितला तर इथं पाऊस हा काही ठिकाणी जोरदार होईल आणि कुठे कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा होईल. हीच परिस्थिती जळगाव, खानदेश आणि त्यासोबत नंदुरबार, पण इथं पावसाची शक्यता थोडी कमी आहे. जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांपैकी जी जिल्हे या ठिकाणी दक्षिण मराठवाड्यात येतात, ज्यामध्ये खास करून आपण बघितलं लातूर, धाराशिव इथं पाऊस हा जास्त कोसळू शकतो. त्याबरोबर इतर जिल्ह्यात सुद्धा पाऊस होणार, पण तुलनेनं पाऊस हा कमी होणार. परंतु या 8ही जिल्ह्यामध्ये येत्या 72 तासांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस होऊ शकतो आणि थोडं विजा कोसळण्याची शक्यता देखील आहे. जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये पाऊस हा पश्चिम विदर्भात थोडा जास्त दिसेल, पूर्व विदर्भात कमी दिसेल. म्हणजे खास करून जो भाग मराठवाड्याच्या लगत आहे तर ज्याच्यामध्ये आपण बघितलं बुलढाणा आहे, त्यासोबत अकोला आहे, वाशिम आहे आणि त्याच्यासोबत यवतमाळ जिल्हा आहे, तर इथं पावसाची शक्यता थोडी अधिक आहे तुलनेनं. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या 6 जिल्ह्यांमध्ये पावसाची थोडीशी आपल्याला कमतरता दिसेल. अमरावतीमध्ये 50-50 आहे, काही ठिकाणी पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊस नाही. तर या पद्धतीनं आहे आपल्याला जास्त करून पश्चिम आणि मध्य महाराष्ट्र इथं पाऊस अतिरिक्त दिसेल, मराठवाड्यात पाऊस दिसेल आणि त्यानंतर 1-2 दिवसामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकते, परंतु तुलनेनं कमी असणार आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट येत्या 72 तासात कुठे आणि किती प्रमाणात होऊ शकतो पाऊस. राहता राहिला प्रश्न पेरणीचा, तर घाई करू नका, कारण हे 2-3 दिवसाचं पावसाचं वातावरण या ठिकाणी निघून गेलं की 8-10 दिवस पाऊस त्या तुलनेत पडणार नाही, म्हणून घाई करायला त्या ठिकाणी नाही पाहिजे. तर ही संपूर्ण माहिती होती पावसाबद्दलची. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ मला वाटतं आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.